जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
काही दिवसापूर्वी बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. 2 कोटीच्या खंडणी प्रकरणी आरोपींनी देशमुख यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी क्रूर होती की यात देशमुखांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण Maharashtra हादरून गेला. जागोजागी त्याचे पडसाद उमटले. हे प्रकरण ताजं असतानाच आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बीडच्या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. इथे 3 व्यक्तींनी मिळून एका माजी सरपंचाची निर्घृण हत्या केली. दुश्मन का दुश्मन दोस्त होता है, हा फिल्मी डायलॉग कधी ऐकला असेल? अगदी अशाच पद्धतीनं 3 शत्रूंनी एकत्रित येत माजी सरपंचांची हत्या केली. मारेकऱ्यांनी धारदार शस्त्राने सपासप वार करून ही हत्या केली. राजाराम उर्फ राजू चुंगडे असे हत्या झालेल्या माजी सरपंचांचं नाव आहे. ते संभाजीनगर जिल्ह्याच्या कन्नड तालुक्यातील शिरसगावचे सरपंच होते. माजी सरपंच राजाराम चुंगडे यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी रविवारी 3 जणांना अटक केली. तिन्ही आरोपींसोबत राजाराम यांचे वेगवेगळे वाद होते. या कारणातून त्यांची हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. पोलिसांनी गावातील तिघांनाही अटक केली आहे. अमर राजपूत, समीर कुरेश आणि इरफान शकील शहा असे अटक केलेल्या आरोपींची नावे असून पोलीस तिघांचा कसून तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.